नमस्कार पालकांनो, तुम्हाला जर तुमच्या मुलांचं जग समजून घ्यायचं असेल तर मग त्यांच्याशी संवाद करा आणि हे प्रश्न विचारून पहा. असं म्हणा की तुला स्वतःहून काय काय करायला आवडतं? यावरून तुम्हाला मुलांची सेल्फ एस्टीम अर्थात स्वप्रतिष्ठा समजेल आणि त्यांची स्वतःबद्दलची कल्पना म्हणजे सेल्फ कन्सेप्ट समजून घेता येईल. आणखी तुम्ही मुलांना काय विचारू शकता की जर तुला तुझ्या आयुष्यातली कोणतीही एक गोष्ट बदलायची असेल तर कोणती गोष्ट बदलायला आवडेल तुला? यातून तुम्हाला त्यांचे पर्सनल चॅलेंजेस कळतील, त्यांच्या गरजा कळतील. असं तुम्ही मुलांना विचारून पहा की एखादा असा क्षण जो तुला पुन्हा पुन्हा आठवायला, जगायला आवडेल. याच्यावरनं तुम्हाला तुमच्या मुलांच्या जीवनाचे अनुभव आणि आवडत्या आठवणी समजतील. मुलांना पुढचा प्रश्न तुम्ही असा विचारू शकता की जर तुला एखादं नवीन जग बनवायला सांगितलं तर ते जग कसं असेल? यातून तुम्हाला मुलांचे आदर्श, त्यांच्या इच्छा, त्यांचे विचार सम समजतील, कळतील. त्यापुढे तुम्ही त्यांना असं विचारू शकता की जर तुला तुझ्या कुटुंबासाठी काही विशेष करायचं असेल तर काय करशील? यातून तुम्हाला त्याचे फॅमिली डायनॅमिक्स आणि त्यांचं तुमच्याविषयीचं प्रेम समजेल. मुलांना हा प्रश्नही तुम्ही विचारू शकता की तुला तुझ्या मित्रांबरोबर काय करायला जास्त आवडेल? यामधून तुम्हाला मुलांचं सोशल इंटरॅक्शन्स कशा आहेत आणि त्यांची मैत्री कशी आहे याबाबतची माहिती मिळेल. आणखी एक शेवटचा प्रश्न त्यांना विचारून पहा की एका दिवसासाठी तुला जर तुझं आवडतं कॅरेक्टर बनू शकलास तर कोण बनशील? यावरून तुम्हाला त्यांचे रोल मॉडेल्स, त्यांचे इन्स्पिरेशन समजून घेता येतील. धन्यवाद पालकांनो.